हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास ऑफरवाला व्हिडिओ. म्हणजे जे कुक्कुटपालक आहेत, ज्यांना छान छान पिलं असे सांभाळायला हवी आहेत, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. का तर हे पक्षी सेलसाठी आहेत मित्रांनो. दोन दोन ते सव्वा दोन महिन्याचे हे पिलं आहेत आणि यामध्ये बऱ्यापैकी मल्टी कलरची पिलं आहेत. ब्लॅक अँड व्हाईट असतील, रेड व्हाईट असतील आणि जे दोन मल्टी कलरचे जास्त दिसत आहेत दिसत आहेत ते दोन्ही मेल आहेत मित्रांनो, नर आहेत. तुमच्याकडे मल्टी कलरचा कोंबडा किंवा ब्रीडर म्हणून हे पिलं येऊ शकतात. तर हे पिलं विक्रीसाठी आहेत मित्रांनो रायगड पेनमध्ये. पराग आपला मित्र, परागचे हे पक्षी आहेत जे आपण अगोदर दोन नर दोन माद्या विकल्या होत्या ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, जास्त व्हाईट आणि ब्लॅक स्पॉट असलेल्या. तर त्याच इथल्याच होत्या मित्रांनो परागच्या. आणि मुळात ही जी कोंबडी आहे मित्रांनो, ह्या पिलांची जी आई आहे ती आपण दिली होती, तर तिचीच ही पिलं आहेत. व्हिडिओमध्ये पण तिला तुम्ही पाहिलं मित्रांनो, आत्ता जस्ट होतीच ती थोड्या वेळाखाली इथेच आहे ती पण. तर हे एकूण बारा पिलं आहेत मित्रांनो. आणि पिलांबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे, सहा माद्या आणि सहा नर आहेत. आणि मल्टीकलर पिलांची किंमत मी सांगतो तुम्हाला, तीनशे रुपयाला एक पिलू जे नर असेल जे, आणि नरांची पण किंमत तीनशे रुपयाचं आहे मित्रांनो. आणि माद्या मल्टीकलर असो किंवा साध्या कलरमध्ये असो, दोनशे पन्नास रुपयाला एक मादी आपण विकत आहोत मित्रांनो. एकूण बारा पिलं आहेत. आणि जे बघा गवत गवत खात आहे बघा तिकडे, ती कोंबडी आहे ती आपण दिलेली होती आणि तिचीच ही पिलं आहेत मित्रांनो. प्युअर पिल्लं आहेत, शंभर टक्के गॅरंटीची पिल्लं आहेत मित्रांनो. रायगड पेनमध्ये परागच्या इकडे तुम्ही जाऊन घेऊ शकता पेनला रायगडमध्ये, किंवा मग पनवेलला तुम्हाला मिळू शकतात. त्यापुढे थोडंसं प्रॉब्लेम आहे देण्याचा वगैरे, जर तुम्हाला तिकडे जाऊन घेणं शक्य असेल तर तुम्ही घेऊ शकता नक्कीच मित्रांनो. आणि किंमत फिक्स असेल कोंबडीची, म्हणजे पटडी असेल तर दोनशे पन्नास रुपये आणि कोंबडा असेल तर तीनशे रुपये अशी ही आपण किंमत ठेवलेली आहे. तर पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि पक्षी नक्की विकत घ्या. Thank you.